हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आज आहे गौराईचा दुसरा दिवस आणि पहिल्या दिवशी असते आमच्याकडं भाजी भाकरीचा नैवेद्य आणि दुसऱ्या दिवशी असते पुरणपोळी. तर आता चालू आहे पुरणपोळी बनवायचं काम. तर डाळ पहिली शिजवून घेतली आणि डाळ शिजल्यानंतर मग त्याच्यामध्ये गूळ, सुंठ, बडीशेपची पावडर, वेलची पूड, थोडंसं मीठ हे सगळं नीट व्यवस्थित मिक्स करून डाळ अजून म्हणजे परतूनच घेतो आहे आम्ही. नंतर भज्याची पण तयारी सुरू होते. भजी बनवण्यासाठी बारीक उभा कट केलेला कांदा, मिरची, थोडासा सोडा, भरपूर असा ओवा आणि घरी दळलेलं बेसन पीठ हे नीट व्यवस्थित सगळं मिक्स करून भज्याची पण तयारी करून घेतली. असं भज्याचं पीठ मळून घेतलं ना मग भजी नंतर छान होतात. पण एवढंच की पीठ थोडंसं घट्ट ठेवायचं, नाहीतर हळूहळू पातळ होतं. तर इथं बघू शकता आमच्या गौराई आणि रांगोळी वगैरे पण काढून घेतली होती. आणि हे आहे दुसऱ्या दिवशीचं असं डेकोरेशन, सगळं खायचं वगैरे सगळं ठेवलं होतं आणि सगळी साड्या वगैरे डेकोरेशन वगैरे सगळं असं तयार करून घेतलं होतं. आणि आज कसं 12च्या आतच नैवेद्य ठेवायचा असतो, त्यामुळे सकाळी सगळेच लवकर उठले होते. सगळे लवकर उठून मग आणि घरात कसं पाहुणे पण खूप जास्त आहेत आणि मम्मीची आत्या आले, आत्याचा मुलगा आहे, नंतर छकुलीची म्हणजे छकुलीची आजी पण आले. छकुलीची आजी म्हणजे मम्मीची काकू आहे. तर एवढे सगळे आलेत, त्यामुळं मग सकाळी स्वयंपाक पण बनवला होता सगळ्यांसाठी. आणि इथं अन्वी आहे, मम्मीचं चालू आहे, अन्वीला घेऊन बसली होती मम्मी. संचित पण बसला होता, संचितचं पण चालू होतं आणि बघायचं काम. आणि अन्वी बसले होते खेळत. तिची पण काय अजून आंघोळ वगैरे झाली नव्हती, तिला आंघोळ घालायची होती. आणि मग अशी गूळ मिक्स केला होता आणि गुळामधलं सगळं पाणी आहे तर पूर्ण कमी झाले. आता गरम गरमच डाळ वाटून घ्यायची. नंतर तिथंही तुम्हाला पुरण वाटायची चाळणी साईडला दिसत असेल तर ती चाळणीने पुरण वाटून घ्यायचं. इथले जे काही देव आहेत तर ते सगळे देव आहेत तर लक्ष्मीजवळ ठेवलेत. आणि आमच्याकडं कसं आहे, लक्ष्मी आलेल्या म्हणजे लक्ष्मी आल्या की आल्यानंतर ते दोरं घेईपर्यंत घरातून कचरा कसलाच बाहेर टाकायचा नाही, कचरा घरातच ठेवायचा असतो. त्यामुळं कचरा आम्ही साठवून ठेवतो 2 दिवसाचा. इथं आजी पुरण वाटून द्यायला लागले. वहिनीनं पीठ मळून घेतलं होतं, तर ते पीठ मळून घेतलेलं त्याला अजून नीट व्यवस्थित मिक्स करून घ्यायला लागल्या होत्या. आणि थोडंसं पुरण आहे, अर्धा किलो डाळ, अर्धा किलोपेक्षा थोडीशी जास्तच डाळ आहे तर घातली होती. आणि मग तवा पण गरम करायला ठेवला आहे आणि असं आहे. आणि एका साईडला सकाळी भाकरी केली होती, शेवग्याच्या शेंगाचा रस्सा केला होता. मग असं ज्यांना कोणाला भूक लागेल तर ते अधूनमधून जेवण पण करतात. त्यामुळं घरात जवळपास भरपूर सगळेजण आहेत, त्यामुळं स्वयंपाक बनवावाच लागतो. आता पोळ्याचा स्वयंपाक पण तसा 12च्या आतच करायचा होता आणि म्हणजे 12च्या आतच नैवेद्य दाखवायचा असतो, त्यामुळं लवकर पोळ्याच्या स्वयंपाकाला पण सुरुवात केली होती. आणि इथं चालले वहिनीच्या हातची पुरणपोळी, तर पोळ्या करायचं होतं, नंतर पापड, भजी, आमटी असं एवढं सगळं करून घ्यायचं होतं. तर सगळ्यात पहिल्या पोळ्या करून घेतल्या, आमटी पण तयार केली. आता आमटीचा मी काही व्हिडिओ काढला नाही वहिनीच्या हातच्या. आणि नंतर मग वहिनीच्या हातची पुरणपोळी आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये, तर तुम्ही बघू शकता. इथं पण आहे बनवायचं काम.
चिटकली पोळी, पहिली पोळी आहे त्यामुळे चिटकून बसली. आता एकदा पहिली पोळी म्हणले की थोडंसं हे होतं आणि नंतर हळूहळू पोळ्या करायला लागल्या की मग छान व्यवस्थित टमटमीत फुगतात. वहिनी पोळ्या म्हणा किंवा बाकीचा सगळा स्वयंपाक खूप छान आहे, तर स्वयंपाक करतात सगळं. त्यांना नॉनव्हेज म्हणा, व्हेज म्हणा, सगळं आहे, तर एकदम छान असतं त्यांचं. त्यामुळे ते चालली पोळ्या आपल्या मस्त अशा करायचं काम. आणि पोळ्या आणि कसं ज्या दिवशी म्हणजे लक्ष्मी आल्या की मग बाकीचं हळदी कुंकवाला पण बायका येतात कोण कोण, आणि की बोलवत पण असतो आम्ही. मग त्या आलं की मग त्यांना पण म्हणजे असं जेवण वगैरे जेवायला देतो त्यांना पण, म्हणजे जेवू घालतो त्यांना पण. त्यामुळं पोळ्या जास्तच करत असतो आम्ही नेहमीच. आणि त्यामुळं म्हणजे आले की बायका त्यांना जेवायला घालायचं किंवा बोलवून आणायचं त्यांना. मग त्यामुळं पोळ्या आहे तर जास्तच केल्या होत्या आणि नेहमी प्रत्येक वर्षी असतातच पोळ्या जास्त. मग इथं काय केलं, सगळं स्वयंपाक वगैरे झालाय करून भजी फक्त थोडेसेच तळून घेतले होते, कारण जवळपास एक आता 10 सव्वा 10 होत आल्या होत्या. मग त्यामुळं पहिल्यांदा नैवेद्य ठेव्या म्हणल्या वहिनी. मग सगळी तयारी पोळ्या वगैरे पूर्ण करून झाल्या की मग सगळं खालीच घेऊन बसल्या होत्या. आता कट्ट्यावर काही एवढी जागा नाही आणि स्वयंपाक वगैरे जास्त म्हणले की कट्ट्यावर जागा पण पुरत नाही, पूर्ण पसारा वगैरे सगळा झाला होता. त्यामुळे इथं खाली निवांत अशा बसल्या, खाली 4 ताटं तयार केली. आता आमच्याकडं म्हणजे वहिनीचं लग्न झालं होतं तेव्हा मी सांगितलंच होतं, वहिनीच्या मावशीने पण म्हणजे मुखवटे दिले होते, तर ते आणि आमच्या तर असं मिळून 4 ताटं तयार केली त्यांनी. तर सगळ्यात पहिलं दूध आणि दूध झाल्यानंतर मग तूप वगैरे. तर हे असं म्हणतात की जे लक्ष्मी पुढं भाजी भाकरीचा नैवेद्य असतो किंवा जे पुरणपोळीचा नैवेद्य असतो, तर ते आपण म्हणजे लक्ष्मी गेल्यानंतर थोडंसं का असेना पण त्यातलं खायचं असतं. त्यामुळं असं आहे म्हणतात. आता काय आमच्या गावी तर म्हणतात. त्यामुळं म्हणजे असं फराळाचं बाकीचं जे काही चकली चिवडा असतो ते तर खातोच आम्ही, पण आता हे पुरणपोळीचं म्हणलं ना तर दुसऱ्या दिवशी मग थोडंसं म्हणजे असं आमटी भात म्हणा, नंतर आता हे दूध मग ते खराबच होतं. आणि होतं कसं, बायका पण हळदी कुंकाला आलेल्या असं म्हणजे हळदी कुंकू असं लांबूनच टाकतात, त्यामुळे ते हळदी कुंकू वगैरे पण पडतं त्याच्यामध्ये. पण खायचं असतं. सुरुवातीला आम्ही काय खात नव्हतो, पण नंतर असं मम्मीला सांगितलं होतं, एक घास का असेना पण खायचं. तर हे आहे. आणि आमच्या गावी तर असं असतं, पुरणपोळीचा नैवेद्य असतो. आता प्रत्येक ठिकाणी कसं असतं आता काय माहिती नाही. आता मम्मीची आत्या पण आली आणि मग मम्मीची आत्या मुंबईची आहे आणि मुंबईचे जिथं ते राहतात ना तर तिथं सगळे ते आगरी कोळीचे लोकं राहतात. मग आगरी कोळ्यांचा वाटतं सांगत होते असं, म्हणजे दुसऱ्या दिवशी त्यांच्यात म्हणजे असं खेकड्याचा नैवेद्य असतो. आणि ऐकून आपल्याला थोडंसं वेगळंच वाटतं, कारण आपल्यात नॉनव्हेजसुद्धा खात नाहीत लक्ष्मी. आणि म्हणजे लक्ष्मी आल्या की मग आमच्यात तर साफसफाई केली ना सगळी, म्हणजे भांडी कपडे सगळं सगळी साफसफाई केली की नॉनव्हेज अजिबात आणत नाही घरात. मग ते लक्ष्मी गेल्यानंतरच. पण त्यांच्यात विशेष आहे की त्यांच्यात खेकड्याचा नैवेद्य असतो.
तर असंच प्रत्येकाची म्हणजे असं जिल्हा बदलला की नैवेद्य लक्ष्मी आणायची पद्धत, जायची पद्धत वेगळी असतेच आणि थोडंफार राहतच वेगळं. पण आमच्या सोलापूर जिल्ह्यात तर असं आहे, प्रत्येकाच्या घरी असं सोलापूर जिल्ह्यामध्ये करतात. पहिल्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य असतो, चहा वगैरे ठेवायचा, पाणी द्यायचं त्यांना प्यायला. आणि दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य असतो, तो पण 12च्या आतच ठेवायचा असतो. त्यामुळे दुसऱ्या दिवशी मात्र लवकर उठावं लागतं आणि 12च्या आत पूर्ण स्वयंपाक बनवून घ्यायचा. आणि मग 11, 11:30 किंवा आज आमचा लवकरच झाला होता आणि त्यामुळं एक 10, 10:15 वाजता नैवेद्य ठेवायला लागल्या होत्या वहिनी. त्यामुळं आता छकुलीचं कसं अन्वी लहान आहे, त्यामुळे तिला घेऊन बसत असते छकुली. काय तिला ती काय लहान असल्यामुळं काय कामं वगैरे करू देत नाही. थोडंसं काय करायला लागलं की मग लगेच खुई खुई चालू असते तिचं, त्यामुळे तिला घेऊन बसते. त्यामुळे वहिनी बाकीचं सगळं आता करत होत्या. आता ताट वाढून घेतले, पोळी ठेवली, दूध, दुधावर थोडंसं तूप, पापड, भजी, आमटी, भात आणि गूळ पण घातला होता थोडासा. तरी सगळी अशी ताटात हे ताटं ठेवायचं म्हटलं की अगोदर लक्ष्म्यांपाशी जाऊन तिथं जागा पण करायला लागते, कारण जे काही खायचं वगैरे ठेवले तर तिथं मग जागा नसते. मग जाऊन पहिली जागा तयार करायची आणि जागा तयार झाल्यानंतर मग हे सगळी ताटं नेऊन ठेवायची. तर गूळ पण आता खिसून ठेवला आहे जास्तच, कारण अजून मोदक पण केले नाहीत, गणपतीला मोदक पण करायचे होते. आणि त्यामुळे आता हे सगळं नैवेद्य ठेवून झाला की नंतर गणपती बाप्पासाठी मोदक पण करायचे. आता वहिनीच मोदक वगैरे पण करणार होत्या. आणि माझं चाललं होतं व्हिडिओ काढायचं काम. मला व्हिडिओ काढायला कोणच नाही आणि मला दाखवायचं पण होतं सगळं, त्यामुळं मला काय मी काय केलं ते कुठं काय दिसतच नाही, सगळं वहिनीनेच केलेलं तुम्हाला दिसत असेल. आणि वहिनींना व्हिडिओ काढा म्हणले की त्या म्हणतात मला काही व्हिडिओ जास्त काढायला जमत नाही, त्यामुळं मी स्वतःच व्हिडिओ सगळे काढलेत, त्यामुळे मी कुठंच व्हिडिओमध्ये दिसत नाही. चला असू द्या, वहिनी तर दिसतेत काय काय चालू आहे, कसं केलं ते मेन महत्त्वाचं तुम्हाला माहिती होते, आमच्यात कशा असतात लक्ष्मी, कसं होतं. तर आता इथं सगळी जे ताटं आहेत, भाजी भाकरीचं ताट आहे, तर त्यांना साईडला करून ठेवायचं. आणि नंतर मग इथं ह्या लक्ष्मीपाशी जवळ 2 आणि इकडच्या साईडला 2 अशी मिळून 4 ताटं ठेवायचे. त्यामुळे 4 ताटं ठेवायला जागा करायला लागलेत आता वहिनी. आणि ते देव वगैरे खेळणी खूप म्हणजे खूप जास्त खेळणी आहेत आमच्यात, पण खेळणी काय ठेवले नाही. खेळण्यांचं म्हणलं की मग पायरी अजून एखादी वाढवावी लागते. आणि इथं लक्ष्मी ठेवल्या ना मग रूम म्हणजे खूप लहान असं वाटतं सगळं. मग हळदी कुंकाला बायका येतात, नंतर दोरं वगैरे घ्यावे लागतात, मग त्यावेळेस घरात जागाच पुरत नाही, त्यामुळे आम्ही 2च पायऱ्या करत असतो. आणि मग जे काय खायचं वगैरे आहे तर ते बेडवर ठेवतो आणि जे 2 पायऱ्या खेळणी बसतात लिमिटेडच ठेवतोय, जास्त ठेवत नाही, नाही तर खेळणी भरपूर आहेत आणि झाडं वगैरे तर काढली पण नाहीत.
तर असं आहे. आणि आता जागा तयार केली वहिनीनी आणि आता हे जे नैवेद्याचं ताट आहे तर ते ठेवायचं. इथं बघू शकता भजी, पापड, दूध, पोळ्या. तर पोळ्या एक एकच ठेवलेत, कारण दोन दोन पोळ्या ठेवायचं म्हणलं तर मग ते पोळ्या 8 होतात, त्यामुळे आम्ही एक एकच पोळ्या ठेवल्या होत्या. कोण कोण ठेवतं भरपूर, असं ज्याची त्याची पद्धत असते. आणि वहिनीनं ठेवलं होतं, मम्मी काहीच म्हणत नव्हते, तुझ्या तुझ्या पद्धतीनं कर म्हणत होते, कारण आता वहिनींनी पण यायला पाहिजे, त्यांना आता सून आहेत, नंतर त्यांना सगळं करायचं आहे. त्यामुळं वहिनींनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं त्यांना त्यांना जसं वाटेल खायचं वगैरे पण छकुलीनं आणि दोघींनी मिळूनच सगळं केलं होतं. आणि नंतर आता इथं चालले मोदकची तयारी. तर मोदक खरं आम्ही कधी म्हणजे कधीच, मी तर सांगायचं झालं तर असं मी उकडीचे मोदक जे तांदळाच्या पिठामध्ये किती करतात तसं आम्ही कधी केले पण नाहीत आणि मी खाल्ले पण नाहीत. त्यामुळे मला एकदा उकडीचे मोदक तांदळाचे करायचे आहेत आणि एकदा करून खायचे आहेत, बघायचे टेस्ट कशी असते. आम्ही कधीच खरं खाल्ले नाहीत. आणि गावी जेवढे कोण मोदक करतात ना तर ते सगळे म्हणजे सगळे गव्हाच्या पिठामध्येच करतात आणि गव्हाच्या पिठाचे मोदक खरंच छान पण लागतात खायला. आणि इथं बघू शकता मोदक चाललेत वहिनीचे. आता मोदक झाले की उकडून घ्यायचे आणि उकडून झाल्यानंतर मग गणपती बाप्पांना पण ठेवायचं. तर असं असतं आमच्याकडे एकंदरीत गावाला सगळं, गावाला जवळपास सगळ्यांच्या जे ज्यांच्या घरी लक्ष्मी असतात ना तर त्यांच्या घरी सगळ्यांच्या घरी असंच असतं. नंतर मग आता संध्याकाळचं आमचं जेवण चालू होतं. तर जे पुरणपोळी आम्ही केली होती दुपारी तर ते खायचं होतं. तर इथं मम्मीची काकू आहे, वहिनी बसलेत आणि मग मम्मीची आत्या वगैरे असं सगळेजण असं आम्ही मिळून जेवण करत बसलो होतो. चला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि बाय.